लातूर कॉलेज ऑफ फार्मसी लातूरमध्ये उद्योजकता विकास विषयावरती आभासी कार्यशाळा संपन्न. श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचलित लातूर कॉलेज ऑफ फार्मसी लातूर व लातूर कॉलेज ऑफ फार्मसी हसेगाव यांच्या संयुक्त विद्यमानानं उद्योजकता विकास कार्यक्रमाअंतर्गत वेबिनार आयोजित करण्यात आला होता. या वेबिनारचा विषय फार्मा आणि न्यूट्रास्युटिकलमध्ये उद्यमशीलतेच्या संधी हा होता. या विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी कप्स तीन लाईफ साय लायसेन्स प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेज मॅनेजिंग डायरेक्टर श्री हर्षित शहा हे उपस्थित होते. त्यांनी सविस्तर असं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आजच्या स्पर्धेच्या युगात नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी काही विद्यार्थ्यांनी उद्योजक बनण्याचा विचार अवश्य केला पाहिजे. तसेच उद्योजक होण्यासाठी चिकाटी, निर्धार, सातत्य आणि संयम या गुणांचं महत्त्व पटवून दिलं. एक चांगला उद- उद्योगपती होण्यासाठी स्वतःमध्ये मालक असल्याची भूमिका जागृत करणं गरजेचं असतं व कड़ी मेहनत से थकावट लाता है, लेकिन कप तीन कहता है की कड़ी मेहनत सफलता लाती है, असं प्रतिपादन श्री हर्षित शहा यांनी केलं. कार्यक्रमाची प्रस्तावना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास बुमरेला यांनी केलं. या आभासी कार्यशाळेत तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. तसेच या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष भीमाशंकर बावगे, सचिव वेताळेश्वर बावगे, संचालक नंदकिशोर बावगे, डॉक्टर नितीन लोणीकर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका संस्कृती शिरुरे, आभार प्राध्यापक चैतन्य पवार यांनी केलं. तसेच त तांत्रिक सहाय्यक श्री सूरज तांदळे यांनी केलं.